नमस्कार मंडळी, गणेश उत्सवाची चाहूल लागताच सगळीकडे गणपती बाप्पाच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू होते. बाजारपेठा सजावटीच्या साहित्याने फुलून जातात आणि खरेदीसाठी गणेश भक्तांची झुंबड उडते. ही गजबजलेली बाजारपेठ म्हणजे भक्तीचा महापूर. या महापुरात आपणही अनेक वेळा स्वार झालेलो असतो, पण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला सुद्धा या भक्तिमय वातावरणात सामील व्हायची इच्छा झाली. आपली ही इच्छा बाप्पांनी माता पार्वती आणि पिता महादेव यांच्याकडे व्यक्त केली असता दोघांनीही आधी आडेवेडे घेतले, पण नंतर परवानगी दिली आणि बाप्पाला कसलाही गडबड घोटाळा करायचा नाही, शिवाय लगेच परत फिरण्याचे निक्षून सांगितले. आपल्या माता पित्यांच्या संमतीने बाप्पा यंदा फेरफटका मारण्यासाठी सज्ज झाले आहेत. नवे नवे आपल्या बाप्पाला या भक्तांना भेटण्याची खूपच घाई झाली आहे, अशीच लक्षणे दिसून येत आहेत. पहा ना, यंदा जून महिन्याची वाट न पाहता पावसाने मे महिन्यापासूनच सुरुवात केली आहे. शिवाय वरुण राजाने यंदा जरा जास्त जोर लावलेला आहे, तो अविरतपणे चालू आहे. यंदाचा गणेशोत्सव सुद्धा दरवर्षीपेक्षा लवकरच आला आहे. याचा अर्थ गणपती बाप्पा केव्हाचेच निघाले आहेत, एव्हाना धर्तीवर पोचले सुद्धा असतील. खरंच बाप्पा यावर्षी ठरवूनच निघालेले आहेत. चला भक्तांना थोडं सरप्राईज देऊया, साध्या माणसासारखं फिरून बघू काय काय चाललंय माझ्या उत्सवात. आणि इकडे धर्तीवर घरोघरी आपापल्या घरगुती गणपतीची आरास सुरू झाली आहे. आपली आरास सुबक आणि देखणी व्हावी म्हणून घरातील सर्वजण कामाला लागले आहेत. प्रत्येकाला आपापले कलागुण दाखवण्याची संधी या निमित्ताने मिळत असते. सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांची तर लगबग पाहण्यासारखी झाली आहे. गणेशाची मूर्ती निवडणे, स्टेजची उभारणी करणे, डीजे बँड ठरवणे, देखावे उभे करणे, वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करणे वगैरे वगैरे. शहरातील मंडळे तर डिजिटलच झाली आहेत. काय त्या जाहिराती आणि काय ते बॅनरबाजी. गणेशोत्सव म्हणजे एक इव्हेंट मॅनेजमेंट झाले आहे. तालासुरातील बँड पथकं, झांज पथकं, ढोल पथकं, लेझिम वगैरे पारंपरिक वाद्ये कालबाह्य होऊ लागले आहेत. एखाद दुसरं मंडळ सोडलं तर हर एक मंडळाला आता कर्कश डीजेच आवडू लागलाय. त्याचा कान ठाळ्या बसणारा आवाज तरुणाईला आकर्षित करत आहे. त्याचा आरोग्यावर होणारा दुष्परिणाम कुणीही विचारात घेताना दिसत नाही. विषारी रंगांमुळे पाणी प्रदूषित होत आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती पाण्यात लवकर विरघळत नाहीत, त्यामुळे अनेक ठिकाणी नंतर गणेश मूर्ती उघड्या पडून विटंबना होत आहे. याचाही विचार बरीचशी मंडळं करताना दिसत नाहीत. गणेशोत्सव सुरू करण्यामागील लोकमान्य टिळकांचा मूळ हेतू बाजूला पडतोय की काय, अशी परिस्थिती दिसून येत आहे. अशा अवस्थेत अनेक सेवाभावी संस्था जनजागृतीचे काम करताना दिसतात, पण हे काम अजून जोमाने करणे अत्यंत आवश्यक आहे, अशी एकंदर परिस्थिती. आणि इकडे आपले बाप्पा धर्तीवर पोहोचले सुद्धा. बुद्धीची देवता, गणपती बाप्पा एका सामान्य माणसाचे रूप घेऊन चाललेत फेरफटका मारायला. बाप्पांनी पहिल्यांदा एका मंडळाला भेट दिली तर तिथे भले मोठे कटआउट्स, जगमगती विद्युत रोषणाई आणि मोठ्या मोठ्याने माईकवर घोषणा, भक्तांनो यापुढे बेंजोच्या तालावर नाचूया, आमचे मंडळ सर्वाधिक नंबर मिळवणार. मग काय, भक्त मंडळींचा सिनेमातल्या गाण्यावर बेधुंद डान्स सुरू. बाप्पा मनात म्हणाले, अरे वा, इथे तर माझ्या भक्तीपेक्षा भक्तांची नाचण्याची हौसच जास्त दिसते, चला पुढे. आता बाप्पा दुसऱ्या मंडळाकडे निघाले, पण मंडळ अजून दूरच आहे तरी डीजेचा आवाज इतका मोठा की बाप्पांच्या कानातच भोंगा वाजावा. इथे झिंगाट आणि अप्सरा आली या गाण्यावर लोक नाचत होते. बाप्पा हसत म्हणाले, वा, भक्तीचं नवीन अपडेट आले आहे वाटतं. माझ्या आगमनाला भक्तांचा टाळ आणि मृदुंगाच्या गजराऐवजी डॉल्बीचा कर्णकर्कश जल्लोष. लवकर चला पुढे. तिसऱ्या वेळी तिसऱ्या ठिकाणी, नंतर चौथ्या ठिकाणी, जिथे जाईल तिथे जवळपास एकसारखीच परिस्थिती. पाचव्या दिवशी पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन. विसर्जनाचं दृश्य पाहून तर बाप्पांना धक्काच बसला. पाण्यात प्लास्टिकची फुलं, थर्माकॉलच्या सजावटी, केमिकलचे रंग आणि किनाऱ्यावर चिप्सच्या पिशव्या, बाटल्या. काही जण म्हणत होते, अहो देव गेल्यावर साफसफाई करणं सरकारचं काम आहे, पण सरकार ते करत नाही म्हणून ही घाणी घाण. बाप्पा डोकं हलवत म्हणाले, सरकार कुठे कुठे पुरणार, भक्त म्हणून तुमची जबाबदारी कुठे गेली? बाप्पांनी अनेक गणेश मंडळांना भेटी दिल्या, पण बाप्पाला कार्यकर्त्यांमध्ये भक्ती कमी आणि परस्परातील ईर्ष्याच जास्त दिसली. मंडळा मंडळांमध्ये चढाओढ लागलेली. बाकीच्या मंडळांपेक्षा आमची मूर्ती मोठी हवी, आमचाच डीजे जोरात वाजला पाहिजे, आमचीच मिरवणूक मोठी निघाली पाहिजे, आमच्याच मंडळाची वाहवा झाली पाहिजे, सगळं कसं आमचं आमचं आणि आमचंच. बाप्पाला हे सगळं खूप विचित्र वाटलं. मला नेमकं काय हवं हे कोणालाच कसं उमगत नाही. बाप्पा समजून गेले की आपण अजून कितीही मंडळांना भेटी दिल्या तरी परिस्थिती सारखीच राहणार. मात्र बाप्पाला एका लहानशा झोपडीतून टाळ मृदंगाच्या गजरात गणपतीच्या आरतीचा आवाज ऐकू आला. बाप्पा त्या लहानशा झोपडीकडे गेले तर त्या झोपडीच्या प्रांगणात छोटासा मंडप घातलेला, साधी मातीची मूर्ती, गोड आवाजात आरती, मंद रोषणाई. वा वा वा, किती सुंदर. बाप्पा प्रसन्न झाले. पूजा संपल्यावर ती मंडळी एकमेकांना छान छान प्रसाद वाटत होते. एकमेकांशी आदराने मिठी मारून गप्पा टप्पा करत होते. महिला मंडळ एकमेकींना हळद कुंकू लावण्यात मग्न होते. भक्तांचे चेहरे आनंदाने भक्तिभावाने फुलले. बाप्पाच्या मूर्तीसमोर ताजी ताजी हिरवीगार हराळी, छान छान मोदक ठेवलेले. आवडीचे पदार्थ पाहून बाप्पा तृप्त झाले. ऊद अगरबत्तीच्या सुगंधाने तर बाप्पाला फारच प्रसन्न वाटले. इकडे लहान मुलांना झाडांची रोपटी वाटली जात होती. आता सगळे मिळून परिसरातील कचरा गोळा करू लागले. बाप्पा आनंदाने म्हणाले, हाच माझा खरा उत्सव. प्रसन्न चित्त, परिसर स्वच्छ आणि निसर्गाचं रक्षण. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाला महागडे डेकोरेशन, डीजेचा कर्कश आवाज आणि तरुणांचा नंगा नाच यातलं काहीही नको आहे. तर बाप्पाला हवी आहे गोड मंजूळ आवाजात आरती, ताजे ताजे मोदक, हिरवी हिरवी हराळी, हलका हलका प्रकाश, स्वच्छ सुंदर परिसर आणि समस्त भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान. उत्सवात देवापेक्षा गोंगाट आणि कचरा वाढत असेल तर लक्षात ठेवा, बाप्पा आपल्या घरी जरूर येतील, पण प्रसन्न होतील का? मुळीच नाही. गणेशोत्सव साजरा करण्यामागचा हेतू फार उदात्त आहे, पण अलीकडे त्याला वेगळे स्वरूप आले आहे. हे बदलायला पाहिजे. हे एका दिवसात नाही बदलणार, पण एक दिवस नक्की बदलेल. त्यासाठी प्रयत्न तर करूया, त्या दिशेने एक पाऊल टाकूया, मग पहा अनंत पावले सोबत येतील. गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आमची ही स्टोरी आपणास कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.